नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून नाराजी नाट्य सुरूच. दादा भुसे गोगावले शिंदेना भेटणार तर गोगावलेंचे कार्यकर्तेही मुंबईत येणार. आपल्याच निर्णयांना स्थगिती देण्याची मुख्यमंत्र्यांवरती नामुष्की, संजय राऊत यांचा घणाघात, तर लोकप्रतिनिधींनी गरज पडेल ती जबाबदारी स्वीकारावी, सुप्रिया सुळेंचा महायुतीला सल्ला. गिरीश महाजनांना नाशिकचं पालकमंत्री करण्यावरती भाजप नेतृत्व ठाम. बावनकुळे महाजन भेटीमध्ये चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. मुख्यमंत्री शिंदे आणि Ajit Pawar यांच्याजवळ चर्चा करणार. सैफ अली खान हल्ला प्रकरणी पोलिसांकडून सैफच्या घरी नेऊन रिक्रिएशन. वांद्रे रेल्वे स्टेशनहून सैफच्या घरी नेऊन घेतली माहिती, तर आज सैफला डिस्चार्ज मिळणार. पुण्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमचे बावीस संशयित रुग्ण, दुर्मिळ आजाराचे रुग्ण आढळल्यानं खळबळ. रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवले जाणार. पश्चिम रेल्वेवरती तीन दिवसांचा विशेष ब्लॉक. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारीच्या रात्री ब्लॉक घेण्यात येणार. शुक्रवार आणि शनिवार सुमारे एकशे सत्तावीस लोकल रद्द होणार.